नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहोत. तर आपल्याला दोन महिन्यापूर्वी आपल्याला लेवल दिलेली सात एकराची, तर आज ती कंप्लीट लेवल झाली. तर तुम्हाला आज मी सगळे लेवल दाखवतो कशी केली कशी नाही. तर बघू शकता लेवल. तर टोटल आहे ना आम्ही दोन दोन तीन तीन एकराचं असं पट्ट्या बनवले ते. तर तुम्हाला मी असं बांधून दाखवतो बांध बिन कसं घातलं ते. या ही कटिंग बघा कशी केली आम्ही, एक नंबर कटिंग केली का नाही. या थोडीशी नॉर्मल फिनिशिंग राहिली आहे, ती एक ट्रॅक्टर मारतोय. आणि तुम्हाला ड्रोन कॅमेऱ्यानं पण मी शूटिंग दाखवतो थोड्या वेळानं, अगोदर असे दाखवतो बांध बिन कसं घातले ते. ही टोटल सात एकराचा पट्टा आहे, त्याच्यामुळं असं लांब फिरता एवढं येणार नाही आपल्याला, का तर आपली व्हिडिओ मोठा होऊन जाईल. वर जाऊन बघू लोकेशन कशी येते या. तर एक नंबर वागा अशी लेवल आहे मित्रांनो. मला लय मी फिरून दाखवू शकत नाही का तर लय पट्टी मोठी आहे. तिथं आपल्या ट्रॅक्टर आहे इथं. तर कमेंट करून सांगा आपली लेवल कशी झाली कशी नाही, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मित्रांनो. तर कमेंट करून सांगा लेवल कशी काय झाली.
तर मित्रांनो, ही सगळ्या अशा उभ्या उभ्या पट्ट्या केल्या ते आणि ही एकच पत्ते आडवी केली का तर ही क्रॉसिंगमध्ये आहे ना पट्टे, त्याच्यामुळे सरळ केली.